ambernath पूर्वेला असलेल्या महालक्ष्मी नगर गॅस गोडाऊनकडून नवरे नगरकडे जाणाऱ्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती. याकडे पालिका प्रशासन लक्ष देत नसल्याने गेल्या 3 वर्षापासून भाजप या रस्त्यासाठी आंदोलन करत होते. 3 वर्षापूर्वी याच रस्त्यावर पावसाचे पाणी भरल्याने भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी खड्ड्यातल्या पाण्यामध्ये होड्या सोडत पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला होता. तर पुन्हा 2 वर्षानंतर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गॅस गोडाऊन भागातील खड्ड्यांमध्ये पालिका प्रशासनाचे श्राद्ध घालत निषेध व्यक्त केला. तसेच भाजप सुपर वॉरियर स्वप्नाली शिंदे यांनी सुद्धा वारंवार नगरपालिका, संबंधित अधिकारी व बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याशी पाठपुरावा करून रस्त्याच्या कामासाठी प्रयत्न केले असून त्यांच्या या प्रयत्नाला आता यश मिळाले आहे. भाजपच्या सतत प्रयत्नानंतर महालक्ष्मी नगर गॅस गोडाऊन ते नवरे नगर रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली असून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवण्यात आले आहे. यामुळे परिसरातील रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला असून स्वप्नाली शिंदे यांनी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी नगरपालिका मुख्याधिकारी, अधिकारी आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, भाजपचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आभार मानले आहे.
मी सौ स्वप्नाली संतोष शिंदे, महालक्ष्मी नगर. हा जो आज रस्ता बघताय, हा गेली 20 वर्ष ह्या रस्त्यासाठी आम्ही भांडत होतो, आम्ही उपोषण केले. ह्या रस्ता होण्यासाठी आम्ही खूप मीडिया बोलवलेला आहे. ह्या इथे डबका तयार व्हायचा, याच्यामध्ये अक्षरशः आम्ही होड्या सोडल्या आहेत आणि जो पाऊस आला त्याच्यामध्ये 2 माणसांचा याच्यामध्ये मृत्यू झाला आहे. तर आज खरंच मी आमचे जे वरिष्ठ आहेत रवींद्र साहेब, आमचे शशिकांत कांबळे साहेब, आमचे नाना सूर्यवंशी यांचे शतशः मी आभार व्यक्त करते आणि प्रशासनाचे बी आभार व्यक्त करते. सर्वात प्रथम या नागरिकांचे आभार व्यक्त करते की हा रस्ता इथे झाला आहे आणि सगळ्यांसाठी इथे हा रस्ता उपलब्ध आहे. जय हिंद, जय maharashtra.
नमस्कार, मी इथला जुना रहिवासी सागर पवार. अक्षरशः आम्हाला एवढ्याच रस्त्याचा त्रास होत होता का आज स्वप्नाली ताई शिंदे यांच्याकडून खूप प्रयत्नानंतर आम्हाला कॉन्क्रीटचा रस्ता मिळाला. सारखं उपोषण करून, आंदोलन करून त्यांनी आज एवढ्या कॉन्क्रीटचा रस्त्याचा आम्हाला सुविधा करून दिली आहे. त्यांचं मनापासून स्वागत आम्ही चांगल्या रीतीने करत आहे.
सुवर्णा काशीनाथ मोरे. आम्ही ह्या रस्त्याला, आमचा हा जाण्या येण्याचाच रस्ता आहे. सर्व वाट ह्याच रस्त्याने, स्कूलच्या बसेस, शाळा सगळं ह्या रस्त्याने. हा रस्ता खूप दिवसांनी, खूप वर्षांनी हा रस्ता कॉन्क्रिटीकरण झाला आहे. आमच्या मागण्या आम्ही स्वप्नालीताईंकडे दिल्या होत्या, त्या आमच्या पूर्ण झाल्या आहेत. त्यामुळे स्वप्नालीताईंचं मी मनपूर्वक आभार मानते.
नमस्कार. आमच्याकडचा जो रस्ता आहे ते व्यवस्थित झालेला आहे. बरेच वर्ष राहिलेला तो रस्ता आता पूर्णपणे केलेला आहे आणि चांगलं काम केलं, त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद आहे.